seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार. मान्सून 2025चा दुसरा अंदाज आपण प्रसारित करतो आहोत. मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर, seti mazi pryogshala या माध्यमातून. आपल्या अंदाजानुसार मान्सून 2025च्या काळात यावर्षी संपूर्ण भारतात 102% आपण अंदाज दिला होता, परंतु त्यात 2% अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रात 103% आपण अंदाज दिला होता, त्यामध्ये अजून 3% वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्या अंदाजानुसार अंदमानात 19 ते 23 मेच्या दरम्यान, केरळात 1 ते 3 जूनच्या दरम्यान, तर महाराष्ट्रात 8 ते 10 जूनच्या दरम्यान मान्सून दाखल होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. भारतातील मान्सूनचा अंदाज संदर्भात जूनमध्ये 102%, जुलैत 106%, ऑगस्टमध्ये 103%, तर सप्टेंबरमध्ये 104% असा मिळून 104% आपला अंदाज आहे. यावर्षी मान्सून 2025 संदर्भात महाराष्ट्रात जूनमध्ये 102% आपला अंदाज होता, तो 103% होईल. जुलैत 110%, त्यात 1% घट होण्याची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये 103%, मात्र त्यात 2% वाढ होण्याची शक्यता आहे. सप्टेंबरमध्ये 105% आपला अंदाज होता, त्यात 2% वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात सरासरी 103% आपण अंदाज दिला होता, परंतु त्यात 3% वाढ होईल. महाराष्ट्रात संभाव्य असलेल्या पावसामध्ये कोकणात 108% आपला अंदाज होता, त्यात 3% वाढ होईल. पश्चिम महाराष्ट्रात 104% अंदाज होता, तिथे 2% वाढ होईल. मराठवाड्यात 103% अंदाज होता, तिथेही 2% वाढ होईल. विदर्भात 104% अंदाज होता, त्या ठिकाणी आणखी 4% वाढ होण्याची शक्यता आहे. मध्य व उत्तर महाराष्ट्रामध्ये 103% आपला अंदाज होता, त्यात 3% वाढ होण्याची शक्यता आहे, असा सरासरी 106% पावसाचा अंदाज आहे. यावर्षी राज्यातील बहुतांश पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरतील असा आपला अंदाज आहे, त्यामुळे दुष्काळी परिस्थिती नाही. आपल्या अंदाजानुसार पावसामध्ये पहिला खंड हा जूनमध्ये 14 ते 21 राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जूनमध्ये सरासरी पावसाचं प्रमाण इतर महिन्यांच्या तुलनेत कमी राहण्याची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये पावसाचा खंड राहील 8 ते 14च्या दरम्यान, मात्र हा खंड सर्वच विभागात नसल्यामुळे याची तीव्रता जाणवणार नाही, त्यामुळे शेती पिकांवर याचा तसा विपरीत परिणाम होणार नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे पाणी असेल त्यांनी मात्र पिकांना पाणी देण्याची व्यवस्था या दरम्यान करण्याची आवश्यकता राहील. आपण असं गृहीत धरतो की 2 ते 3 चक्रीवादळ तयार होतील, त्यातलं एक मेमध्ये शेवटी किंवा जूनच्या सुरुवातीला असेल, तर एक ऑक्टोबर महिन्याच्या किंवा सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान तयार होईल.
जवळपास 2 ते 3 डिप्रेशनची शक्यता आहे. तीव्रतेपेक्षा अधिक ताकदवर कमी दाब तयार झाला तर त्याला आपण डिप्रेशन म्हणतो. 7 ते 8 कमी दाबांची देखील शक्यता आहे. आणि जेव्हा आपण खंडाचा कालावधी सांगतो तेव्हाच जर यदाकदाचित कमी दाब तयार झाला तर मात्र खंडाची तेवढी तीव्रता आपल्याला जाणवणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा.
आपल्याला माहिती आहे की पावसाचं प्रमाण जरी जास्त असलं तरी ते पावसाचे असमान वितरण असतं आणि त्यामुळे यावर्षी उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भामध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र जर कमी दाबांची आणि वादळाची तीव्रता या भागावरून गेली तर मात्र
तर असमान वितरणाचा फटका या विभागाला जाणवणार नाही. पावसाच्या असमान वितरणाचा फटका बऱ्याच विभागांना बसतो. यावर्षी 15 जूनपर्यंत 20% पेरण्या होतील, तर 30 जूनपर्यंत 50%, म्हणजे जून 30पर्यंत 70% पेरण्या पूर्ण होतील. राहिलेल्या 30% पेरण्या या 15 जुलैपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टीचा फटका कोकणात आणि पूर्व विदर्भात काही भागात यावर्षी जाणवण्याची शक्यता आहे, कारण या विभागात सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस आणि ढगफुटींचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता जुलै महिन्यामध्ये अधिक असेल. कमी दाब, चक्रीवादळं आणि डिप्रेशनचा परिणाम जेव्हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला जाणवणार आहे त्या क्षणी त्या ठिकाणी देखील काही विभागात अतिवृष्टीचा फटका बसू शकतो यावर्षी, असा प्राथमिक अंदाज आहे. आपण जसं आता मान्सूनचा सरासरी अंदाज दिलेला आहे त्याच पद्धतीचा आपला 15 ऑगस्टला परतीच्या पावसाचा अंदाज देखील आपण जाहीर करतो. आपण 26 जानेवारीला पहिला अंदाज, 1 मेला दुसरा अंदाज, तर 15 ऑगस्टला तिसरा अंदाज जो परतीच्या पावसासंदर्भात असतो तो जाहीर करतो. आपला अंदाज आहे की 26 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबरच्या दरम्यान यावर्षी महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये परतीचा पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न असतो की परतीचा पाऊस कसा असेल, तर आपल्या अंदाजानुसार परतीचा पाऊस साधारणपणे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये यावर्षी अधिक चांगल्या प्रमाणात बरसण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक पूर्व, अहिल्यानगर पश्चिम, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात आणि सोलापूर आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये याचा चांगला प्रभाव राहणार आहे. साधारणपणे मान्सूनच्या कालावधीमध्ये ज्या विभागात पाऊस कमी पडतो त्या ठिकाणी परतीचा पाऊस सरासरी गाठतो आणि पर्यायाने पावसातील घट भरून काढण्यास मदत होते.
मान्सूनचं आगमन हे वेळेतच होण्याची शक्यता आहे. ते फार खूप लवकर होईल असं काही दिसत नाही, परंतु खूप लेट होईल असंही वाटत नाही. शिवाय आपल्या पहिल्या अंदाजानुसार 102 टक्क्याऐवजी 104% देशात पावसाचा अंदाज आहे, तर 103 टक्क्याऐवजी 106% पावसाचा महाराष्ट्रामध्ये असणार आहे. यावर्षी वादळांची, डिप्रेशनची, कमी दाबांची संख्या वाढत असल्यामुळे आणि पावसाची टक्केवारी वाढत असल्यामुळे एकूणच पावसाचं प्रमाण शेतकऱ्यांच्या समाधानाचं, आनंदाचं आणि सुखसमृद्धीचं असणार आहे. हे वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगलं जाईल. पावसाचा हंगाम सुरू होतोय, मशागतीला लागा. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.